हा शिंगटी, मोठे शिंगटे आहेत पण या आपल्याकडे बारीक करा. अरे बापरे, live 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 live. आले आले कुठे? इकडे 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 इकडे, हे घे घे. अयो अयो अयो, नाही भरपूर आहेत. हा कुठला मासा आहे गाईज? कॉमेंट करून नक्कीच सांगा मला हा कुठला मासा, हा कुठला असेल? मी पण पहिल्यांदाच बघतो. नाही तो कुठला पापलेट, तो ह्याला काय म्हणतात रे, काहीतरी आईच्या गावात खार मासा काहीतरी म्हणतात, तोंडात नाव आहे. हा हलवा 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 हलवा,
एक नंबर आहे खायला. सुरमई सारखा, सुरमई सारखा.
पापलेट सारखाच लागतो तो हलवा.
आता असे कापून जातो ना, सुरमई सारख्या लांब बडक्या पडतात. एक नंबर.
आणि गाईज इकडे आपला काय काय आहे, बांगडा फ्राय. काय लावलं याला?
रवा.
रवा आहे की तांदूळ? तांदळाचं पीठ. इकडे काय? Welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉग मध्ये. सो आज आम्ही आहे इकडे चिंचवडला, जिथे माझे भाऊ बहीण वगैरे सगळे राहतात. मी पण इथेच होतो आधी, पण आता आम्ही इकडे चरवले शिफ्ट झालो, कारण की इथे आम्हाला तेवढ्या माणसांना अलाउड नाही आहे एका फ्लॅटमध्ये. सो आज इकडे बनते मच्छी. सो आमच्या मॅडम मच्छीची प्रिपरेशन करतायत. मॅडम काय काय आणू पटापट बोला.
कोळंबी आणि मांदेली.
हां मांदेली आणि ढोमा नको, सुरमई नको नको, सुरमई लय महाग आहे, सुरमई आणायला पैसे नाही आपल्याकडे.
नको. आणा. सुरमई आणा, पापलेट आणा, अं, करली आणा.
काय आणू?
करली.
करली? हे करली भेटेल काय रे?
पण तुम्ही कोण खाणार नाही करली.
पण नाही, करलीत लय काटे असतात, लय भरपूर काटे असतात, नकोच ती करली. मांदेली आणतो थोडीशी, प्रॉन्स आणतो. प्रॉन्सची ग्रीन करी बनवणार बनवणार असाल तर म्हणजे हिरवा रस्सा एकदम झकास. हं?
चालेल.
आणि नारळ त्याला लागेल ना मला.
ओलं नारळ.
ओके सगळे आता आम्ही चाललोय मच्छी मार्केटला, सागर, मी आणि संकल्प यादव. यादव केस काय असे केले तुम्ही?
लिंबू, लिंबू घेऊन या.
हो
होय.
हो हो. अरे आ काय लिंबू?
लिंबू.
लिंबू महाग आहे, नको आता. काय असतोय? हा लाजतोयस?
मच्छी आणायची ना.
हेअरकट बघू दे. छपरी छपरी रिलॅक्स करून घ्यायचे. चरवलेला या, आपल्याकडे मसाजर आहे. ट्रिपल सीट पकडणार, इथंच जायचं ना सानी चौकात. गाईज हा इकडे आमचा मच्छी मार्केट, चिंचवड मधला सानी चौकातला मच्छी मार्केट. बाबा शार्क आहे काय? वास घेतोस की?
कुठे बघी आहे ही? नाही बघी एवढी जाड बघी कुठे? टोळ आहे काय? टोळ कॅटफिश आहे का?
ती लगेच मरत नाही त्याला.
हा शिंगटी, मोठे शिंगटे आहेत पण या आपल्याकडे बारीक करा. अरे बापरे, live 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 live. बाबू चिरकुट बघ, चिरकुट. काही हा कुठला मासा आहे तो मला सांगा, मलाच माहित नाही माशाचे प्रकार.
काय
तो सुरमई आहे काय ती समोर? ही सुरमई आहे ना? हो या सुरमई बघून सुरमई खायची इच्छा झाली आता. ए प्रॉन्सच घेऊया. खेकडे बघ, खेकडे बघ, बिचारा लिवलत आहे. नरमला आहे. हो आले आले कुठे? इकडे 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 हे घे घे. अयो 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 नाही भरपूर आहेत. हा ना आमच्याकडे भरपूर खेकडे आहेत गावात. शिंप्या याला आपल्या चिखलीत मोठे भेटतात त्याच्यापेक्षा. हा कुठला मासा आहे गाईज? कॉमेंट करून नक्कीच सांगा मला हा कुठला मासा, हा कुठला असेल? मी पण पहिल्यांदाच बघतो. प्रॉन्स मोठा आहे रे. टायगर आहे का?
नाही, टायगर नाही, टायगर नाही,
हा टायगरच आहे.
टायगर केवढा
हा बोंबील फ्राय नको,
हे करून पाट्याखाली वगैरे ते पाणी
बोंबील गलगलीत असतो शी, मला नाही आवडत.
नाही होतो फ्राय केला लेट नाही लागत.
तुम्ही
ताजा आहे बघ, ताजा आहे.
लाल आहे ना? लाल आहे म्हणजे फ्रेश आहे माल. बांगडा असा लाल असला की फ्रेश असतो है ना?
अर्धा किलो घेऊ ना, अर्धा किलो घेऊ ना.
हा हा प्रॉन्स अर्धा किलो घे. हा प्रॉन्स अर्धा किलो आणि मांदिली पाव किलो बस. काय पुढ्यात तुझ्या समोर?
आपले
पापलेट एवढीसा
हे कधीच जुना आहे, जुना आहे, नाही कधीच येत नाही.
जुना आहे ना, फ्रेश नाही हा पापलेट. हम्म या बोंबील आहे ना, यो बोंबील आहे ना, बोंबील गलगलीत आहे. आईला बघूनच गलगलीत वाटायला लागलंय त्याला.
ती भूक लावून त्याला
अरे चला घ्या तुम्ही, त्याला सांग, तो लय लेट करेल आपल्याला. हा नाही तो कुठला पापलेट?
नाही, तो हे आहे पापलेट नाही तो,
तो ह्याला काय म्हणतात रे, काहीतरी आईच्या गावात खार मासा काहीतरी म्हणतात, तोंडात नाव आहे.
नाही नाही, हलवा हलवा एक नंबर आहे खायला, सुरमई सारखा, सुरमई सारखा.
हा हलवा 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 पापलेट सारखाच लागतो तो हलवा.
आता असे कापून देतो ना, सुरमई सारख्या लांब बडक्या पडतात. एक नंबर. एक एक कितीला असेल माहिती, एक चारशे रुपयाला असेल तो.
लोकांना खायला आवडतं पण वास
वास नाही आवडायचा. बाबू कुठे जातोस तू? मांदेली काहीच आम्हाला मांदेलीच मिळेना झाले इकडे. विचार त्यांना. हे बघ, ही मांदेली बरी आहे, बारीक आहे.
कुठं आहे कॅरी बॅग दे ना.
मोठे मोठे काढ त्यातले, पाव किलो भर, जास्त नाही घ्यायचे. खालचे काढ खाली. याला मांदेलीच नाही बरोबर इकडे रे. काहीच आम्हाला मांदेली काही चांगली मिळाली नाही. आम्ही दोनशेच ग्राम घेतली थोडीसे पीस शोधून शोधून. म्हणून आता बांगडा घ्यायचा फ्राय करायला. बांगडा आता सागर बघतोय फ्रेश आहे काय. मगाशी बघितलेला लाल कलरचा बांगडा.
एक किलो.
मोठावालाच घेतोयस ना?
याचं किती आहे? अर्धा किलोचं किती?
किती घेतोय? अर्धा किलो की
अर्धा किलोचं किती होते?
किती आले?
एवढं नाही पैसे आले मला. मी माझ्या घरात ठेवलं.
काय?
चार एक किलो.
एक एक रुपया ऑनलाईन आहे माझ्याकडे.
चार पीस फक्त? मग ते बारके घ्यायचे पीस, बारके चांगले नाही लागत.
तीनशे साडेतीनशे रुपये असतील. मी तुम्हाला देतो देतो ना घरात गेल्यावर. हा, मग एवढं होत नाही ना माझं घेऊन तुमचं घ्यायला.
बरं ठीक आहे, चल घे चार तर चार.
होतं का नाही होत? नाही होणार.
काय म्हटलास? एवढंच करणार नाही. सो काही आत्ता आमचा बाबून घेतलाय नारळ फोडायला. खाऊ नकोस हे बाळा, आपल्याला पाहिजे रश्श्याला ग्रेव्ही बनवायची मस्तपैकी एकदम झकासवाले. हा जो दोरा आहे ना तो काढायचा असतो काळ्या कलरचा.
हा, तो दोरा निघत नाही.
हा, त्याच्या टोकाला असं धरायचं आणि असं ओढायचं, म्हणजे तो पूर्ण दोरा निघतो. हे असं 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 खरवडून नाही काढायचं, त्याला टोक धरून ओढायचं. आता का काढायचं ते तुम्हाला माहिती आहे का? त्याच्याने प्रॉपर डिसेंट्री लागते दुसऱ्या दिवशी. सिरियसली त्या दोऱ्यामुळेच लागते असं म्हणतात. काही तुम्हाला माहीत असेल हा दोरा का काढतात तो सांगा. दाखव दोरा बघू द्या. त्याचं टोक ओढ फक्त, तोडताय टोक तुम्ही, असं इझिली निघतो तो पूर्ण टोक. वर नाही उचलायचा, त्याची दिशा आहे त्या दिशेने उचला. किती मन लावून काम करते ना, जी गोष्ट आवडते ती खायला. आणि गाईज इकडे आपला काय काय आहे बांगडा फ्राय. काय लावलं याला?
रवा.
रवा आहे की तांदूळ?
रवा.
तांदळाचं पीठ. इकडे काय मांदेली, पण मांदेली फ्राय आहे. जिभेला लय मोठी चट हो. <laughs> मस्तपैकी मच्छी फ्राय होते इकडे दणदणीत तांदळाच्या पिठात. त्याच्यातलं पण मला टेस्ट करायचं होतं. हम्म?
इथे संपू दे आधी.
हम्म. ह्याच्यातले पण दोन टाका असे मस्त मस्त. हा, सो काही फायनली आपलं जेवण रेडी झालं इकडे आणि कटारिया साहेब आले जेवायला आज.
मीठ दे. अभि.
त्यांनी घेतलाय बांगडा आणि हा इकडे कोळंबीचा हिरवागार रस्सा आहे मस्तपैकी. इकडं आमचे बाबू बघा आयटमशी बोलत बोलतच सगळं. काय कोणाशी बोलतोयस?
मीठ लय कमी आहे हो, मीठ द्या म्हणून मीठ टाका.
आयटमच आहे, व्हिडिओ कॉल आहे.
नाही, ती गेली.
ती गायब झाली.
लपली ती, लपली.
कुठे गेली कुठे गेली?
ती झोपली आता.
हो.
सो गाईज चलो आता आम्ही जेवतो. बाय बाय, आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
या या जेवायला या बोलवायचं असतं, जेवायला या बोलवायचं.
नाही फोनमध्ये नाही येऊ शकत, आम्ही प्रॅक्टिकल गोष्टी करतो. सो चलो बाय बाय.